तिच्या गोष्टी ऐकल्यानंतर मला फारच वाईट वाटत होते, कारण ती एवढी चांगली असताना तिच्या जीवनात फार दुःख आले आहे. ती म्हणाली, आमच्याकडे एक मनुष्य आला होता. माझा नवरा असताना त्याच्याकडून पैसे घेतले होते. त्या दिवशी मला नवरा खोटं बोलून त्या व्यक्तीकडे घेऊन गेला आणि म्हणाला, मी एक दुकान सुरू करत आहे, त्यासाठी मला पैसेची आवश्यकता आहे आणि दुकान सुरू झाले तर आपली घरची परिस्थिती सुधारेल आणि तुला आवडेल ते तू वस्तू घेऊ शकते. तसेच त्याने मला अनेक चांगल्या गोष्टी सांगितल्या. मला पण वाटले की नवऱ्याने खूप चांगला विचार केला आहे आणि त्याला आमची काळजी आहे, म्हणून मी त्याच्या सोबत गेले. नवरा मला त्या व्यक्तीकडे घेऊन गेला, पण तो पैसे द्यायला तयार नव्हता आणि म्हणाला, आधीच तुझ्याकडे पैसे आहे ते तू दिले नाही. नवऱ्याने मला समोर करून पैसे घेतले. तो व्यक्ती मला फार वाईट वाटत होता. त्यानंतर नवऱ्याने दुकान सुरू केले नाही आणि पूर्ण पैसे दारू आणि जुगारमध्ये उडवले. मी नवऱ्याला विचारले तर म्हणाला, त्या व्यक्तीचे पैसे परत केले आहे. पण आज माहीत झाले की नवऱ्याने त्याचे पैसे दिले नाही. तो आला तेव्हा माझ्याकडे फारच विचित्र नजरेने बघत होता आणि तो फार वाईट बोलला. तसेच काही दिवसात पैसे देण्यासाठी म्हणाला. मी माझ्या सासूला काही पैसे मागितले तर ती नाही म्हणाली. मी तिला म्हणाले, तुमच्याच मुलाने पैसे घेतले आहे तर तुम्ही दिले तर काय होणार? सासू माझ्यावर ओरडली आणि म्हणाली, आजकाल तू खूप बोलायला लागली आहे. आमचे थोडे जास्तच भांडण झाले. आज सासूने माझ्यावर हात उचलला. मला आज सासूचा फार राग येत होता, पण मी मजबुरीमुळे कुठे जाऊ पण शकत नाही, कारण माझ्या घरची पण परिस्थिती फार खराब आहे आणि आई फार दिवसाची बिमार आहे. ती जास्त करून पलंगवरच राहते. बाबा कसे तरी काम करून घर चालवतात. तसेच आईचा तब्येतीला पण पैसे लागतात आणि मला एक लहान बहीण आहे, तिचे पण लग्न व्हायचे आहे. ती पण शेतात कामाला जाते, म्हणून मी तिथे जात नाही. आणि आज तर वेगळेच काही झाले. पण मला प्रश्न पडला की पैसे आणायचे कुठून? आज तिने फार गोष्टी मला सांगितल्या. सांगताना ती रडत पण होती. मी तिला म्हणालो, तुम्ही त्या व्यक्तीला काही महिन्याचा वेळ मागा आणि आपण त्याच्याकडे जाऊ. ती ठीक आहे म्हणाली. काही दिवस नंतर ती माझ्यासोबत त्या व्यक्तीकडे गेली. तिने त्याला फार रिक्वेस्ट केली तेव्हा तो तयार झाला आणि म्हणाला, जर तुम्ही पैसे नाही दिले तर मी म्हणेल ते ऐकावे लागेल. ती पण हो म्हणाली. मला त्याच्या बोलण्यावरून वाटत होते की त्याचे विचार वेगळेच आहे. नंतर आम्ही एक ठिकाणी नाश्ता करायसाठी थांबलो. तिला मी सांगितले की तुम्ही आधी एक काम बघा, कारण सासू घरी असल्यामुळे तुमच्या मुलाला बघू शकते. ती पण हो म्हणाली. जेव्हा आम्ही निघत होतो तेव्हा मी तिला काही पैसे देऊ लागलो.
ती म्हणाली, मला पैसे कशाला देत आहे? मी तिला सांगितले, तुमची परिस्थिती मला माहीत आहे. पण तिने पैसे घेण्यासाठी नकार दिला आणि म्हणाली, आधीच तुमचे माझ्यावर पैसे आहे. तिच्या बोलण्यावरून समजले होते की ती किती छान आहे. त्यानंतर आम्ही घरी आलो. आता अधूनमधून आमचे बोलणे होऊ लागले आणि मला ती आवडू लागली, कारण तिचा स्वभाव फारच छान होता. काही दिवसानंतर ती एका कामाला लागली. तिला एक लहान मूल बघायचे काम मिळाले आणि ती आपल्या मुलाला पण सोबत घेऊन जाऊ लागली. ती बाहेर असल्यामुळे तिला पण बरे वाटत होते. ती एकदा मला म्हणाली, मी कामाला लागले तेव्हापासून फार चांगले झाले, नाहीतर घरी राहिले की सासूची बडबड सुरू असायची. काही दिवसानंतर परत एकदा त्या पैसेवाल्याचा तिला फोन आला आणि तो तिला पैसे मागत होता. तसेच तो तिच्याशी फारच विचित्र भाषेत बोलला. ती मला म्हणाली, त्याच्या बोलण्यावरून असे वाटले होते त्याची नजर माझ्यावर आहे. आता मी काय करू मला कळत नाही, कारण त्याचे फार पैसे आमच्यावर आहे. मी तिला सांगितले, होईल काहीतरी, म्हणून तुम्ही टेन्शन घेऊ नका. कधी कधी मी तिला भेटायला पण जात होतो आणि ती सोबत राहिली की मला फार छान वाटत होते. ती पण माझ्यासोबत फार चांगल्या पद्धतीने बोलायची, कारण तिला पण कोणाची तरी साथ हवी होती. आता हळूहळू आमच्या मधला संवाद वाढू लागला. पण एक दिवस ती फारच नाराज दिसून येत होती. मी तिला कारण विचारले तर म्हणाली, मला पहिला पगार मिळाला, पण माझ्या सासूने मला घरात फार सामान आणायला लावले आणि काही पैसे मागितले. मी काही पैसे गोळा करणार होते, पण सासूने पूर्ण पैसे घेतले. मला आता विचार येत आहे की काय करावे. मी त्या व्यक्तीचे पैसे नाही दिले, माझे काही खरे नाही, कारण त्याची नजर माझ्यावर आहे असं मला वाटते. एकदा आम्ही फोनवर बोलत असताना मी तिला म्हणालो, तुम्ही दुसरे लग्न का बर नाही करत? तर ती बोलली, कोण करेल माझ्याशी लग्न? एक तर मी पाहायला पण छान नाही, तसेच माझ्याकडे पैसा पण नाही आहे आणि मला एक मुलगा आहे, त्यामुळे माझ्याशी लग्न करायला कोणी तयार होणार का? माझी हिंमत नव्हती तिला हो म्हणायची. मी तिला सांगितले, कोणाला या सर्व गोष्टींची आवश्यकता नसते, त्याला फक्त एक चांगल्या स्वभावाची स्त्रीची गरज असते आणि तुमचा स्वभाव फार छान आहे, तसेच तुम्ही पाहायला पण छान आहात, म्हणून कोणीतरी येईलच तुमच्या आयुष्यात जो तुम्हाला पसंत करेल. ती म्हणाली, असा कोणी आला तर माझे पुढचे आयुष्य आनंदाने जाणार. आता आमचे नेहमी बोलणे होत होते आणि ती आपल्या मनातल्या अनेक गोष्टी मला सांगत होती. कधी कधी वाटायचे की तिला पण मी आवडतो, कारण एकदा ती म्हणाली, तुमचा सारखा कोणी आयुष्यामध्ये असेल तर किती छान होईल, कारण तुम्ही फार समजदार आहात, तुम्हाला दुसऱ्याचे दुःख कळते. पण आपले असे आहे की तुमची बायको पण बरोबर नव्हती आणि माझा नवरा पण बरोबर नव्हता, त्यामुळे आपण आता एकटे पडले आहोत. तर मी तिला म्हणालो, ते लोक नाही म्हणून आज आपण बोलत आहोत, ती हसून म्हणाली, तुमचे बोलणे अगदी बरोबर आहे. मला तिच्याबद्दल फार काळजी होत होती आणि अनेक विचार मनात येऊ लागले. त्या काही दिवसात तिने मला एक पण फोन केला नाही. त्यामुळे लक्षात आले की ती फार टेन्शनमध्ये आहे. सुट्टीच्या दिवशी ती घरून मला बाहेर जाताना दिसली. ती जेव्हा जात होती तेव्हा तिने माझ्या घराकडे लक्ष दिले. ती थोड्या दूर गेल्यानंतर मी तिच्या मागे गेलो आणि ती त्या व्यक्तीकडे गेली. त्याने तिला आतमध्ये बोलवले आणि बसायला सांगितले. तो व्यक्ती तिच्याकडे वेगळ्याच नजरेने बघत होता आणि आज ती थोडी चांगले कपडे घालून असल्यामुळे छान दिसत होती. तो म्हणाला, मी तुला खूप वेळ दिला पण तू काही पैसे देऊ शकली नाही आणि तुझ्याकडे मला द्यायला पैसे पण नाही आहे, म्हणून आता तुला मी सांगेल ते करावे लागेल आणि तू समजू शकते माझे बोलणे काय आहे. ती आपली मान हलवून हो म्हणाली. आता मला समजले की ती स्वतःला त्याच्याकडे सोपवत आहे आणि हे ऐकून तो फार खुश झाला. ती शांतपणे मान खाली करून होती. मी आता डायरेक्ट आतमध्ये गेलो. मला बघून ती माझ्याकडेच बघत होती आणि उभी झाली. मी तिला विचारले, किती पैसे द्यायचे आहे याचे. तिने पैसे सांगितले आणि मी त्याला पैसे दिले. तो तर या गोष्टी बघून शांतच होता. तसेच तिचा हात पकडला आणि तिला बाहेर घेऊन गेलो. या सर्व गोष्टी अचानक अशा घडल्या की तिला काही समजायला येत नव्हते. तिला मी विचारले, तू कोणत्या कामासाठी त्याला हो बोलली कळते काय तुला? तर ती म्हणाली, मला समजले होते त्याचे विचार काय आहे, पण मी आता काही करू शकत नव्हते. खूप प्रयत्न केले पण पैसे काही मिळाले नाही आणि तो मला फार वाईट पद्धतीने बोलायचा. कधी कधी वाटायचे की स्वतःचे काही करून घ्यायचे, पण माझ्या मुलामुळे मी तसे काही करू शकत नव्हते. माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता, म्हणून शेवटी मला हा निर्णय घ्यावा लागला. मी तिला विचारले, मला तुझ्याशी लग्न करायची इच्छा आहे. माझ्या या बोलण्यावर ती म्हणाली, तुम्हाला माझ्या बाबतीत सर्व माहीत असल्यावर सुद्धा तुमची माझ्यासोबत लग्न करायची इच्छा आहे का? मी तिला हो म्हणालो आणि विचारले, तुझी माझ्यासोबत लग्न करायची इच्छा असेल तर सांग. ती म्हणाली, मला तर आधीपासून वाटत होते की तुमच्यासारखा नवरा मिळाला तर माझे आयुष्य फार सुखी जाणार आणि आज तर तुम्ही माझ्या मनातल्या गोष्टी ऐकल्या. त्यानंतर आम्ही काही दिवसांनी लग्न केले. आता तिचा मुलगा पण माझ्याकडे राहतो. तिची सासू एकटी पडल्यामुळे सासू सुनेच्या मागे मागे करत असते. आम्ही दोघे सोबत असल्यामुळे आता आमचे आयुष्य फार आनंदात सुरू आहे आणि आता नेहमी ती खुशीत दिसते. मित्रांनो, तुम्ही जर पहिला भाग बघितला नसेल तर नक्की बघा आणि कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.